shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरात आणि जिल्ह्यात काल दुपारनंतर पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. दुपारी रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडत होता, मात्र सायंकाळनंतर पावसाचा जोर वाढला, त्यानं शहराला अक्षरशः झोडपून काढलं. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार दिनांक सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पावसाची सकाळीच नऊ वाजेपर्यंत रिपरिप चालू होती. आकाश मात्र ढगात छादवत होतं, कधीही पाऊस पडेल असं वातावरण होतं. काही काळ उघडीप दिल्यानंतर सायंकाळी पुन्हा पावसाला जोरदार सुरुवात झाली. महानगरपालिका आरोग्य विभाग आणि आश सेविका जनतेमध्ये जाऊन जनजागृतीचं काम करत असल्यामुळं यश मिळालंय. आपल्या घरापासून परिसराची स्वच्छता केली पाहिजे. या माध्यमातून प्रत्येक नागरिकांचं आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहील. डेंग्यू मुक्त अहिल्यानगर निर्माण करण्यासाठी लोक चळवळ उभी राहावी असं प्रतिपादन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलंय. शहरातील अनेक भागात पाणी शिरल्यानं नागरिकांचे हाल झाले आहेत. काही घरांमध्ये गुडघ्या एवढं पाणी साचल्यामुळे मोठं आर्थिक नुकसान झालंय. घटना ऐकून आमदार संग्राम जगताप यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्यांच्यासोबत आयुक्त यशवंत डांगे आणि स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे होते. गोरेवस्ती, डॉन बॉस्को, ठाणगेमाळा, दातरंगेमाळा, नेप्ती नाका आणि सावेडी परिसराची पाहणी केली आहे. नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांना धीर देण्यात आला. महापालिकेला तातडीनं मदत कार्य सुरू करण्याचे आदेश दिले गेलेत. अहिल्यानगरमध्ये रात्री झालेल्या मुसळधार पावसानंतर सीना नदीच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढली आहे. नदीला पुन्हा एकदा पूर आला असून लोखंडी पुलावर पाणी साचलं आहे. याचा परिणाम रेल्वे स्टेशन परिसरातही दिसून आलाय.
अहिल्यानगरमध्ये सीना नदीवर पुन्हा एकदा पूर आला आहे. तिथे राहणारे नागरिक पाणी पाहण्यासाठी ब्रिजवर मोठ्या संख्येने जमा झाले आहेत. नदीच्या पाण्यामुळे अमरधाम परिसरात पाणी घुसलं असून स्थानिक नागरिकांचे हाल होत आहेत. रेल्वे स्टेशन रोड सारख्या ठिकाणी देखील पुराचा परिणाम जाणवतोय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.